मंडळी, राज्यातील सत्तेत सर्वात मोठा पक्ष असलेल्या भाजपाचे कार्यकर्ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी सज्ज आहेत. पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका महायुती म्हणून लढवणार असं जाहीर करून टाकलंय. पक्षवाढीसाठी एवढे काबाड कष्ट केल्यानंतर महापालिका नगरपरिषद निवडणुका जर स्वबळावर लढवायच्या नसतील तर हा कार्यकर्त्यांवर अन्याय नाही का, असा प्रश्न कार्यकर्ते विचारतायत. परिणामी यामुळे कार्यकर्त्यांमध्ये नाराजी असल्याचं दिसून येतंय. राज्यभरात भाजपाची संघटनात्मक ताकद उभी राहिल्यानं स्वबळावर निवडणूक लढवता येणं शक्य आहे. राज्यात दोन तीन शहरात महायुती शक्य आहे, पण अन्य ठिकाणी महायुती करायची म्हणजे हक्काच्या जागा मित्रपक्षांना सोडून द्याव्या लागणार. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकात महायुती भाजपाला झेपणार का, असाच प्रश्न उपस्थित होतोय. तसंच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीचा सर्वात जास्त फटका भाजपालाच बसणार असल्याचं दिसतंय. तो कसा याचीच गणितं मांडणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय Tyachkaymaharashtra. मंडळी, पहलगाम हल्ल्यानंतर केंद्र सरकारनं अनपेक्षितरित्या जातीनिहाय जनगणनेचा निर्णय जाहीर केला. आता जातीनिहाय जनगणना झाल्याशिवाय महापालिका नगरपालिका निवडणुका होणार नाहीत असा पक्का ग्रह कार्यकर्त्यांनी करून घेतला. न्यायालयात प्रभाग रचना व ओबीसी आरक्षणावरील सुनावणीला प्रत्येक वेळी पुढची तारीख मिळत असल्यानं आता निकालही लागणार नाही. त्यामुळे महापालिका, नगरपरिषदा, जिल्हा परिषदेच्या निवडणुका दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस या वर्षात होतील अशी चर्चा सुरू झाली. पण सर्वोच्च न्यायालयानं अचानक सहा मे रोजी पुढील चार महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्या असे आदेश दिले आणि कार्यकर्ते खडबडून जागे झाले. विधानसभा निवडणुकातील यशानं भाजपा कार्यकर्त्यांमध्ये जरा जास्तच जोश आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका स्वबळावरच लढवल्या पाहिजेत असा कार्यकर्त्यांचा आग्रह होता. तीन चार महिने आधी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर bawankule स्थानिक निवडणुकांचा निर्णय स्थानिक पदाधिकारी घेतील असं स्पष्ट केलं होतं. राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकाच वेळी होणार आहेत. त्यानंतर थेट लोकसभेचीच निवडणूक होईल. त्यामुळे या निवडणुकांचे परिणाम महायुतीवर फारसे होणार नाहीत. राज्यात सध्या एकोणतीस महापालिका आहेत. त्यापैकी इचलकरंजी महापालिकेची स्थापना दोन हजार बावीस मध्ये आणि जालना महापालिकेची स्थापना दोन हजार तेवीस मधली आहे. या दोन्ही महापालिकांची एकही निवडणूक झालेली नाही. त्यामुळे तेथील कार्यकर्त्यात उत्सुकता आहे.
उर्वरित सत्तावीस महापालिकांमध्ये प्रशासक राज आहे. दोन हजार वीस मध्ये नवी मुंबई, कल्याण डोंबिवली, वसई विरार, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर या महापालिकांची मुदत संपली. तर मुंबई, ठाणे, उल्हासनगर, भिवंडी, निजामपूर, पनवेल, पुणे, पिंपरी चिंचवड, सोलापूर, परभणी, नांदेड वाघाळा, लातूर, अमरावती, अकोला, नागपूर आणि चंद्रपूर या महापालिकेची मुदत मार्च दोन हजार बावीस मध्ये संपली आहे. तसंच धुळे, जळगाव, अहिल्यानगर, सांगली, मिरज, कुपवाड या महापालिकांची मुदत दोन हजार तेवीस मध्ये संपली आहे. या सत्तावीस महापालिकांमधून तब्बल दोन हजार सातशे छत्तीस नगरसेवक निवडून गेले होते. या सत्तावीस पैकी तेरा महापालिकांवर भाजपाची एकहाती सत्ता आहे. यात पुणे, पिंपरी चिंचवड, नागपूर, सोलापूर, नाशिक, अकोला, अमरावती, मीरा भाईंदर, सांगली, धुळे, अहिल्यानगर, चंद्रपूर, पनवेल या शहरात भाजपाचं वर्चस्व आहे. तिथं महायुती करणं भाजपासाठी अडचणीचं होणार आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजपाची ताकद कमी आहे. तिथं एम आय एमचं आव्हान आहे. महायुती स्वतंत्र लढल्यास मतांची फाटाफूट महाविकास आघाडीच्या पथ्यावर पडणारी आहे. त्यामुळे तिथं भाजपाला एकनाथ शिंदे यांच्यासोबत जुळवून घेणंच फायदेशीर ठरेल. नांदेडमध्ये भाजपाला कधीही यश मिळालेलं नाही. तिथं कायम काँग्रेसची एकहाती सत्ता आहे. पण अशोक चव्हाण भाजपामध्ये आल्यानंतर विधानसभा निवडणुकीत या जिल्ह्यातील सर्व जागा भाजपाच्या ताब्यात आल्या. त्यामुळं नांदेड महापालिकेत भाजपाला स्वबळावर सत्ता आणता येऊ शकेल. लातूर महापालिकेत काँग्रेसचं अजून वर्चस्व आहे. भाजपानं देशमुखांच्या या किल्ल्याला सुरुंग लावण्याचा प्रयत्न केला, पण त्यात फारसं यश मिळालेलं नाही. त्याचप्रमाणे सांगली, इचलकरंजी, कोल्हापूर या पश्चिम महाराष्ट्रातील महापालिकांमध्ये भाजपाला महायुतीशिवाय पर्याय नाही. पुणे शहरात भाजपाचे शंभर नगरसेवक होते. एकशे सहासष्ट पैकी शंभर जागा भाजपानं घेतल्या तरी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद जास्त आहे. अशा स्थितीत ते केवळ चाळीस जागांवर समाधान मानणार नाहीत आणि शिवसेनाही तीस पेक्षा कमी जागा घेणार नाही. भाजपानंही शंभर जागा लढवल्यास त्यांच्या सर्वच्या सर्व जागा निवडून येतील असं नाही. भाजपाची किमान एकशे पंचवीस जागा लढवण्याची तयारी आहे. त्यामुळं महायुतीचा जागा वाटप व्यवहार्य ठरणार नाही. पिंपरी चिंचवड हे अजित पवारांचं सत्ता केंद्र आहे, पण दोन हजार सतराच्या महापालिका निवडणुकीत त्यांना जबर फटका बसला. भाजपाच्या रणनीतीपुढे त्यांना पराभव सहन करावा लागला. या महापालिकेत एकशे अठ्ठावीस जागांपैकी भाजपाचे सत्याहत्तर नगरसेवक होते, तर अजित पवार यांचे छत्तीस, शिवसेनेचे नऊ, मनसेचा एक आणि अपक्ष पाच नगरसेवक होते. भाजपानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या ताब्यातून मुंबई महापालिका काढून घेण्याचा प्रयत्न सुरू ठेवलेत.
दोन हजार सतराच्या निवडणुकीत शिवसेनेनं स्वबळावर त्र्याण्णव तर भाजपानं ब्याऐंशी जागा जिंकल्या होत्या. शिवसेनेतील फुटीनंतर भाजपा आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील संघर्ष तीव्र झालेला आहे. विधानसभा निवडणुकीत शिवसेना उबाठाचे दहा, काँग्रेसचे दोन आमदार आले, तर महायुतीमध्ये भाजपाचे पंधरा, शिंदेच्या शिवसेनेचे पाच आणि अजित पवारांचा एक आमदार असे एकवीस आमदार मुंबईत आहेत. मुंबई महापालिकेची सत्ता मिळाल्यास भाजपाला देशातील अर्थकारणावरही नियंत्रण मिळवता येणार आहे. ठाण्यात गेल्या काही दिवसांपासून भाजपा आणि शिंदेच्या शिवसेनेत शीतयुद्ध सुरू आहे. एकंदरीतच मुंबई व मुंबई उपनगरांमधील आठ महापालिका भाजपाला ताब्यात घ्यायच्या आहेत. महायुती केली तर शिवसेनेसोबत धुसफूस कायम राहणार आहे. त्यामुळे भाजप अंतर्गत नाराजीला थोपवून कशा प्रकारे या निवडणुकांना सामोरं जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुमचं यावरील मत कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. Tyachkaymaharashtra.